ए साई, साई कुठे गेली का? साई कुठे गेली तू? ये साईला काय झालंय? साई यू बापू, आई आई साईला बघ काय झालं.
कुठे आहे?
ये बा कसं करू राहिला.
कुठे आहे?
ए साई, साई तुला काय झालं?
कुठे आहे ग? हे मग कोण आहे?
कोण आहे मग तू?
हे ते हे डोळे पाणी त्याचे कसे झाले, डोळे कसे करतोय बाय ना.
ए साई, ए डोळे पा कसं करू राहिला तो.
ए
थांबा, मी तुम्हाला काहीच नाही करणार.
मग काय आम्हाला काहीच नाही करणार. मग तू असं झाला काय साई?
साई नाही हं? हे डोळे पाय ना कसे केले,
ए साई, साई काय ग?
डोळे कसे केले. इथं बाई, इथं बाई, ऐका.
यो बाई ग.
हे बाई,
ए साई उठ ना. बापरे, ए साई तुला काय झालंय?
हे धावल धावल
ओ
धावल धावल आपल्या
बापरे,
छोटीला काय?
छोटीला काय
छोटीने काय केलं तुला? तिला खायचंय. ती तुझी बहीण आहे ना साई?
डोळे काही.
ए साई अरे काय झालं तुला? उठ ना तू. ए बाबू,
हे बाई. छोटीला नको धरू, हे लपली ती छोटी.
ए अरे तुझी बहीण आहे ती.
हे
ई, याला काय झालं साई?
हे काय झालं काही साई?
असं काय करू राहिला काय माहिती हा साई.
ए साई, साई भूत लागलं पण केस किती वाढले.
बापरे. ए साई काय झालं?
मी तुम्हाला माझ्या केसांना बांधून नाही.
तुझ्या केसांना बांधून नेशील?
हा.
ई बाई, पण तुझे केस अचानक कसे काय असे झाले रे?
ही बाई ग.
ए बापरे.
हे आता
ए साई, ए सोड मला, निघिरून.
हे.
साई त्याला झोपून देऊ आपण इकडे थोड्या वेळ. साई झोपला का बरोबर नीट होईल.
हो, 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 हो.
झोपलाय बा, कसं झोपलाय.
हे बाई ग, ही पोर पाय किती घाबरली.
हा ना. साई काय झालं दादाला? हा भूत झालं. हा ना, तेव्हा आपला दादा कसं झालं ग आता?
झोपला वाटतं ना, झोपला.